बारामती कुस्ती केंद्र पैलवान निलेश जगदाळे यांचा चिरंजीव आहे. संभा खाडे सर्व परिचित आहे. दोन्ही पैलवान काझडला सरावाला. फिरत राहा, फिरत राहा, फिरत राहा, गर्दी करू नका. एक मिनिट आता कुस्ती होऊ द्या. कुस्ती बघा, अनेक वेळेला ही कुस्ती झालेली. अस्लम मुलानीचा पट्टा केतकी निमगाव, केतकी निमगावचा पैलवान विजय झाला. वाजू नका, तोंड बंद ठेवा, डोळे कान उघडे असू द्या. 9व्या महिना म्हणजे पुढचाच महिना की आता, आता काही लांब राहिला आहे. 51 कुस्त्या घेणार महिलांच्या सिकंदर. हो, 20 कुस्त्या मुलींच्या आणि 30 कुस्त्या मुलांच्या. पाटलांनी सहभाग घेतला म्हणजे विषय काम झालं तुमचं. नवजीत पोरे दोन्ही, नोंद घ्या सगळ्यांनी. तांबड्या लांगेचा पोरगा लढतोय ना, तो बारामती कुस्ती केंद्रात सरावाला आहे. स्वराज जगदाळे नाव त्याचं. मुंबई महापौर केसरी भारत मध्यवसाचा पट्टा आहे. संभा खाडे काझडला सरावाला, खेमेडाव पकडलेला तो संभा खाडे कथई लांगेचा पोरगा हनुमंताच्या पवार वसाचा पट्टा आहे. नोंद घ्या सगळ्यांनी. खेमेडाव पकडलेला. हो, थांबा थांबा, गडबड करू नका, तोंड बंद ठेवा. कुस्ती बघा, सगळ्यांनी कुस्ती बघा. संपूर्ण हिंदुस्थानात नाव केलं दोन्ही पैलवानी. दोन्ही पैलवानचा बोलाबाला फार मोठा. निखिल माने नावाचा पोरगा सांगलीचा भोसले शाळेचा, त्याच्याबरोबर दोघांच्या कुस्त्या, दोन्ही पैलवांनी कुस्त्या केलेल्या आहेत. पोकळ किस्सा मारत होता पण बच गया. स्वराज जगदाळे होता म्हणून वाचला. फिरतरा रे बाळा. आता स्वराज जगदाळेकडे कब्जा आला. एका पेंटरचा पोरगा, सगळ्यांना माहिती आहे, संभा खाडे पेंटरचा पोरगा आणि उद्योगपती श्रीनिवास बापू पवार यांचा तो मानधनधारक आहे. नोंद घ्या. मागल्या 6-7 महिन्यांपूर्वी बापूंनी त्याला मानधन चालू केलेला. गरीबाघरचा पोरगा, अनेक कुस्त्या पाहिल्या त्याच्या सोशल मीडियावरती, युट्यूबवरती असतील, फेसबुकवर असेल. पण कर्नाटकात मागल्या 2 महिन्यापूर्वी पराक्रम केला संभा खाडेनं आणि विजय मिळवला कर्नाटका. पटाची पकड घेतलेली आणि भले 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 टाळ्या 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 टाळ्या. लढतोय कसा बघा, लढण्याची आईट बघा त्या पोरग्याची. करण भोसले.
दादाला बोलवा, दादाला बोलवा.
थांब जरा. श्रेयश ओगले जातक बसती समोर लावा. देवकरी साहेब समोर घ्या.
राजेंद्र गावडे बोलून.
हो थांबा. All India champion Rajendra Gawade असता भवानीनगर आपण आला असाल तर पुढे यावं. आपलं कणेरी ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे. अनेक पैलवान तयार केलेली, तयार करून राहिलेली राजेंद्र गावडे असता. एक लंगी भरलेली संभा खाडेना वडील हजर आहेत त्याचे, त्यांचंही हार्दिक स्वागत आहे. एक पराक्रमी पोरगा, मी मगाशी सांगितलं बेळगावला बॉईजच्या स्पर्धा होत्या मागल्याच आठवड्यात, तिथं दैदिप्यमान कामगिरी केली संभा खाडेनं आणि बॉईजला भरती सुद्धा झाला.
डबल डबल यायला लागला.
स्वारी भरण्याचा प्रयत्न, बोलू नका आजोबा, बोलू नका, कुस्ती बघा, आपण कुस्त्या पाहायला आलेलो आहे. कन्हेरीचं आटोळे पैलवान उपस्थित झालेले सावळचे आपलं हार्दिक स्वागत आहे. अजय सोनवणे पैलवा भवानीनगरला कुस्तीचं मैदान घेऊन सगळ्यांना आदर्श घालून देणारा एक पैलवान इथं हजर झालेला आहे, आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि स्वारी भरलेली संभा खाडेनं अत्यंत लढाऊ पोरगा, दोन्ही पोरं लढाऊ आहेत, नोंद घ्या सगळ्यांनी. आपल्या गावाचं, आपल्या भूमीचं, आपल्या आई वडिलाचं, आपल्या वस्ताचं दोघांनी फार मोठं नाव केलेलं आहे. पण आज गाठ पडलेली आहे कनेरीच्या भूमी, कनेरीच्या पांढरीमध्ये. ही माती कसदार आहे. फिरत रहा, धोकेबाज पैलवान दोन्ही सुद्धा. दादाभाई सय्यदचा चिरंजीव पलीकडे लढतोय बघा. चाललेले आहे किशोरजी श्रीगंधे, कुस्तीचा आवड असणारा एक चाहता, एक दिलदार मनाचा राजा माणूस किशोर श्रीगंधे उपस्थित झालेला, आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि ओ ओ ओ ओ ओ ओ टाळ्या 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 टाळ्या. ओ हो हो ओ आणि ओ.